A N N न्यूजच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर जिल्हाधिकारी वर्षा मीना थेट रोहणगावात दाखल झाल्या. गावाची प्रत्यक्ष पाहणी करून त्यांनी तातडीने अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्याचे आश्वासन दिले. प्रकरण चौकशीखाली असून पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रोहणगावातील शासकीय प्रकल्पांमध्ये झालेल्या गैरव्यवहाराविरोधात A N N न्यूजने सातत्याने बातमी मांडल्यानंतर अखेर प्रशासनाने गंभीर दखल घेतली आहे. जिल्हाधिकारी सौ वर्षा मीना स्वतः रोहणगावात दाखल होत गावाची सविस्तर पाहणी केली. गावातील नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी विद्यमान परिस्थिती मान्य करत तातडीने वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत अहवाल पाठवला जाईल असे आश्वासन दिले. बावीस सप्टेंबर रोजीच मान्या पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल झाली होती. प्राथमिक चौकशीनंतर चार उपअभियंते आणि तीन ठेकेदारांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला होता. संबंधित प्रकल्पात तब्बल नऊ कोटींच्या गैरव्यवहाराचा मुद्दा पुढे आला असून चौकशी दरम्यान हा आकडा सत्तावीस कोटींपर्यंत जाऊ शकतो, असे स्थानिक आमदार हरीश पिंपळे यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केले आहे. सध्या हे प्रकरण Akola येथील आर्थिक गुन्हे शाखेकडे हस्तांतरित असून चौकशीला वेग आला आहे. रोहणगावातील जनतेमध्ये आशा निर्माण झाली आहे की प्रशासनिक स्तरावर लवकरच ठोस कारवाई होईल. A N N न्यूजच्या प्रभावी वृत्तांकनामुळे हा मुद्दा पुन्हा प्रकाश झोतात आला आहे.